सोन्याच्या दराने गेल्या काही महिन्यात नवनवीन शिखरं गाठली आहेत. आता चर्चा सुरू आहे ती 1.5 लाख किंवा त्यावरून अधिक दरांची. ही केवळ चर्चा नाही, तर जगातील काही मोठ्या फायनान्शियल फर्म्स आणि एक्सपर्ट्सनी असे अंदाज वर्तवले आहेत. उदाहरणार्थ, एका मोठ्या फायनान्शियल आंतरराष्ट्रीय फर्मने सांगितले आहे की पुढील काही वर्षामध्ये सोनं 1,55,000 प्रति तोळापर्यंत पोहोचू शकतं. पण ही वाढ कशावर अवलंबून आहे? कोणती कारणे या दरवाढीला जोर देणारी आहेत? चला तर मग समजून घेऊया. सोन्याच्या दरवाढीमागे चार मोठी आणि आंतरराष्ट्रीय कारणे आहेत. एक, महागाई आणि चलनवाढ म्हणजेच इन्फ्लेशन. जेव्हा महागाई वाढते तेव्हा चलनाची किंमत कमी होते. अशा वेळी गुंतवणूकदार आपले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी सोन्याकडे वळतात. सोने हा महागाईच्या विरोधात लढणारा सर्वोत्तम सुरक्षित आश्रय म्हणजेच सेफ हेवन मानला जातो. त्यामुळे जोपर्यंत महागाई नियंत्रणात येत नाही, तोपर्यंत सोन्याला मागणी राहीलच. नंबर 2, जिओपॉलिटिकल टेन्शन्स. जगभरात जिथे कुठे युद्ध, संघर्ष किंवा राजकीय अस्थिरता असते, तिथे सोने तेजीत येते. कारण अस्थिरतेच्या काळात शेअर बाजार किंवा इतर मालमत्ता असुरक्षित होतात. लोक सोन्याला सुरक्षित गुंतवणूक मानतात. Number 3, central bank buying. तुम्हाला माहिती आहे का, भारत, चीनसह अनेक देशांच्या मध्यवर्ती बँकांनी गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी केली आहे. जेव्हा बँकाच मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी करतात, तेव्हा बाजारात त्याची मागणी वाढतेच आणि म्हणूनच दरही वाढतात. नंबर 4, अमेरिकन डॉलरची कमजोरी आणि व्याजदर. अमेरिकेत जर व्याजदर कमी झाले तर डॉलर कमकुवत होतो. डॉलर कमकुवत झाला की सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात वाढतात, कारण सोन्याची किंमत डॉलरमध्ये ठरते. अनेक तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की अमेरिकेकडून जर कपातीचे संकेत मिळाले तर दर 1.5 लाखाच्या दिशेने वेगाने प्रवास करतील. तर प्रश्न तोच, सोनं 1.5 लाखाच्या वर जाणार असेल तर आपण आता काय करायला हवं? दोन शक्यता लक्षात घ्या. एक म्हणजे तेजी. जर जागतिक तणाव वाढला आणि अमेरिकेने व्याजदर कमी केले तर सोन्याचे दर 1.5 लाखापर्यंत पोहोचू शकतात. नंबर 2 म्हणजे घसरण. जर जागतिक शांतता प्रस्थापित झाली आणि अमेरिकेने अर्थव्यवस्था खूप मजबूत केली तर पुन्हा 70 किंवा 75 हजाराच्या खाली सोनं येऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, सोने कुठपर्यंत जाईल? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Secular Panditला सबस्क्राईब करायला विसरू नका.